आज मी Workshop management म्हणजेच कार्यशाळेचे व्यवस्थापन याविषयी माहिती करून देणार आहे. तर कार्यशाळेत काम करत असताना तीन महत्त्वाच्या गोष्टीचा संबंध येतो. तर एक आहे मेन, दोन आहे मशीन, तीन आहे म्हणजेच मटेरियल. या तीन बाबीचे योग्य व्यवस्थापन होणे गरजेचे असते. यालाच आपण हाऊसकीपिंग किंवा फ्लोअर मॅनेजमेंट असे म्हटले जाते. तर हाऊसकीपिंगची संकल्पना, हाऊसकीपिंगची ही घर, कामाची जागा म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आहे याची खात्री करण्यासाठी जबाबदार आहे. तसेच वर्गीकरण, साठवण, हस्तांतरण, घनकचऱ्यावर प्रक्रिया करणे आणि त्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी आहे. कामाच्या ठिकाणी यंत्राची देखभाल आणि स्वच्छतेचे घटक कोणकोणते आहेत, तर त्याविषयी माहिती करून देणार आहे. तर त्यामध्ये आहे डस्ट आणि डर्टी रिमूव्हल, म्हणजे धूळ आणि घाण काढणे. पृष्ठभागावर धूळ आणि घाण साचू दिल्यास तर घसरण्याचा धोका निर्माण होतो. म्हणून धूळ आणि घाण काढून टाकण्यासाठी कामाच्या ठिकाणी नियमित झाडणे ही एक घराची म्हणजे देखभाल आणि स्वच्छतेचा म्हणजे हे काय आहे, सराव आवश्यक आहे. आता कर्मचाऱ्याच्या सुविधा, तर कर्मचाऱ्याच्या कोणत्या सुविधा असाव्यात? तर कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यासाठी पुरेसा म्हणजे सुविधा असावी, जसे पिण्याचे पाणी, वॉशरूम, टॉयलेट आणि विश्रांती कक्षे इत्यादी उपलब्ध करून देणे आवश्यक असते. फ्लोरिंग, जर द्रव किंवा इतर साहित्य सांडले असेल तर फ्लोरिंग नियमितपणे आणि ताबडतोब स्वच्छ करणे आवश्यक असते. तर फ्लोरिंगवरील खराब परिस्थिती हे कामाच्या ठिकाणी अपघाताचे प्रमुख कारण आहे. प्रवेशद्वारासारखे क्षेत्र हे जो सतत स्वच्छ केले जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी चटई असणे आवश्यक असते. आता प्रकाश योजना म्हणजेच लायटिंग, पुरेसा प्रकाशामुळे अपघाताची म्हणजे शक्यता कमी होते. निष्क्रिय प्रकाश फिक्चर दुरुस्त केले जातात आणि गलिच्छ प्रकाश फिक्चर नियमितपणे स्वच्छ केले जातात, जेणेकरून कामाच्या ठिकाणी प्रकाशाच्या तीव्रतेची म्हणजेच पातळी राखली जाईल. त्यानंतर आहे स्पिल कंट्रोल म्हणजे गळती नियंत्रण. तर या गळती नियंत्रण करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे गळती होण्यापासून रोखणे. मशीन आणि उपकरणाची नियमित स्वच्छता आणि देखभाल ही एक आवश्यक सराव आहे. कधी गळती होईल किंवा तेव्हा ताबडतोब साफ करणे महत्त्वाचे आहे. गळती साफ करताना योग्य साफ करणे एजंट किंवा म्हणजेच शोषक सामुग्री वापरणे आवश्यक आहे. तसे टाकाऊ पदार्थाची योग्य विल्हेवाट लावली जाईल याची काळजी घ्यावी. त्यानंतर आहे कचरा विल्हेवाट. कचरा टाकण्याच्या ठिकाणी कचरा टाकण्यासाठी म्हणजेच कंटेनर ठेवणे हे एक कचऱ्याची व्यवस्थित विल्हेवाट लावण्यास प्रोत्साहन देते आणि संकलन करणे सोपे होते. या सर्व पुनर्वापर करता येण्याजोगा कचरा गोळा केल्यानंतर ती त्याच्या नियुक्त ठिकाणी हस्तांतरित केला जावा, जेणेकरून कचरा ही सामुग्री वापराच्या ठिकाणी साठवला जाऊ शकतो किंवा तो हा म्हणजेच विकला जाऊ शकतो. त्यानंतर आहे टूल आणि इक्विपमेंट म्हणजे साधने आणि उपकरणे. साधने आणि उपकरणे वापरण्यापूर्वी त्याची तपासणी करणे आवश्यक आहे. खराब झालेले किंवा जीर्ण झालेली साधने ताबडतोब सेवेतून काढून टाकली जावीत. साधने वापरल्यानंतर स्वच्छ करून म्हणजे स्टोअरच्या ठिकाणी परत ठेवली जाते. देखभाल. यानंतर आहे मेंटेनन्स म्हणजे देखभाल. देखभालीच्या सर्वात महत्त्वाच्या घटकापैकी एक चांगली हाऊसकीपिंग आणि स्वच्छता पद्धतीकडे म्हणजेच उपकरणे आणि इमारतीची देखभाल करणे. याचा अर्थ इमारती, उपकरणे, यंत्रसामुग्री सुरक्षित आणि कार्यक्षम स्थितीत ठेवणे होय. कामाच्या ठिकाणी तुटलेल्या खिडक्या, सदोष प्लंबिंग व गलिच्छ भिंती इत्यादी या परिस्थितीमुळे अपघात होऊ शकतात.
आता त्यानंतर आहे स्टोरेज. तर चांगल्या हाऊसकीपिंग आणि स्वच्छतेच्या सरावामध्ये साहित्याची योग्य साठवण आवश्यक आहे. सर्व स्टोरेज क्षेत्रे ही स्पष्टपणे चिन्हांकित करणे आवश्यक आहे. ज्वालाग्राही, विषारी आणि इतर धोकादायक साहित्य नियुक्त केलेल्या ठिकाणी म्हणजेच योग्य कंटेनरमध्ये साठवणे जाणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे वैयक्तिक कार्यक्षेत्र. म्हणजे इथं वैयक्तिक कार्यक्षेत्र नीटनेटके ठेवले पाहिजे. कर्मचाऱ्यांनी त्याच्या कार्यक्षेत्राचे मूल्यांकन करण्यासाठी एक चेकलिस्ट तयार करणे आवश्यक असते. आता त्यानंतर आहे आपल्याला.